Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष सुनील कृष्णा सुतार यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सुनील कृष्णा सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त वाधवा सोसायटीमध्ये महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नवी मुंबई वेलफेअर फाउंडेशन आणि केमिस्ट ब्लड सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर यशस्वीरित्या पार पडले. बिंदिया सुतार आणि रोनित सुतार यांनी देखील शिबिरात सहभागी होत आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Sunil Sutar यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी भाजपचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी उपस्थित राहून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Sunil Sutar Bharatiya Janata पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्यांना वाढदिवसानिमित्त सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा मी सर्वप्रथम देतो. सुनील सुतार सातत्यानं नवी मुंबई शहरामध्ये काम करत असताना समाजसेवेचं व्रत हातात घेऊन त्या कालखंडात ज्या आवश्यक गोष्टी आहेत, जे सामाजिक कार्य शहरामध्ये करणं गरजेचं आहे, प्रत्येक कठीण प्रसंगामध्ये सुनील सुतार आपल्याला चांगलं सामाजिक कार्य करताना बघायला मिळतो.
स्वर्गीय कृष्णा सुतार, सुनील सुतारांचे वडील, आणि त्यांचा वारसा घेऊन समाजामध्ये काम करत असताना नेहमीच आरोग्य असेल, शिक्षण असेल, अध्यात्म असेल, अशा सर्वच क्षेत्रामध्ये आपल्या परिवाराचं योगदान असलं पाहिजे. समाजामध्ये चांगल्या गोष्टी निर्माण होत असताना आपण पुढाकार घेतला पाहिजे. त्यामुळे स्वच्छता मोहिमेमध्ये कचरा साफ करताना किंवा झाडू हातामध्ये घेऊन सुनील सुतार आपण बघाल. एखाद्या करोनासारख्या कठीण प्रसंगामध्ये समाजामध्ये आवश्यक त्या गोष्टींची त्या ठिकाणी पूर्तता करणं किंबहुना स्वयंसेवक होऊन स्वतः त्या त्या संपूर्ण ड्राईव्हमध्ये सहभागी होणं, वृक्ष लागवड असेल किंबहुना अनेक असे ब्लड डोनेशन, हेल्थ कॅम्प असे विविध कार्यक्रम सुनील सुतारांच्या माध्यमातून आयोजित केले जातात. विशेष म्हणजे त्यांचा वाढदिवस, म्हणजे वाढदिवस हा आपल्या परिवारासोबत साजरा करायचा, परंतु त्या दिवशी देखील सामाजिक बांधिलकीचं भान हे आपण जपलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येक वर्षी सुनील सुतारांच्या वाढदिवसानिमित्त सुनील सुतार आणि त्याचे सर्व कार्यकर्ते, त्यांचे फाउंडेशन यांच्या वतीनं आवश्यक त्या ठिकाणी म्हणजे न चुकता आरोग्य कॅम्पचं आयोजन केलं जातं. ज्या ज्या परिसरामध्ये त्या आयो आरोग्य कॅम्पचं आयोजन केलं जातं त्या परिसरातील नागरिकांना त्याचा उपयोग होतोच. आज देखील अशाच पद्धतीनं आज ह्या सोसायटी अंतर्गत एक चांगला हेल्थ कॅम्प सुनील सुतारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केला गेला आहे. म्हणजे अत्यंत तज्ज्ञ असे डॉक्टर आणि एक लेटेस्ट असे इक्विपमेंट्स अशा संपूर्ण एक चांगल्या पद्धतीचा सेटअप या कॅम्पच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल. या सोसायटीचे रहिवासी, आपण डॉक्टरकडे जातो परंतु डॉक्टरकडे जाण्याकरता आपण टाळत असतो. डॉक्टर नको, मी डॉक्टरकडे गेल्यानंतर काही ना काहीतरी डॉक्टर आजार काढतो, परंतु एखादा आजार वाढू नये त्याकरता नियमित चेकअप होणं गरजेचं आहे, हेल्थ चेकअप होणं गरजेचं आहे. आणि जेव्हा सोसायटीच्या आवारामध्ये अशा प्रकारचा अत्याधुनिक अशा प्रकारचा कॅम्प लागला जातो तेव्हा त्या सोसायटीचे रहिवासी त्यामध्ये सहभाग घेतात आणि मग निदान झाल्यानंतर किंवा बा आपण आपलं शुगर लेवल हे बाँड्रीजवळ गेलं आहे, जर आपण आत्ताच जर आपण व्यवस्थित प्रकारे जर औषध घेतली नाही, आपण आहारामध्ये बदल केला नाही, आपण जर रेग्युलर एक्सरसाइज केली नाही, तर मग आपण शुगर आपल्याला होऊ शकतो, मधुमेह आपल्याला होऊ शकतो. परंतु जिथपर्यंत अशा प्रकारचे कॅम्प आयोजित केले जात नाहीत तिथपर्यंत ह्या आजारांचा निदान हा होत असतो. शुगरसारख्याबरोबर ब्लड प्रेशर आणि इतर म्हणजे अनेक वेळा मोतीबिंदू झालेला असतो परंतु दिसत नाही, परंतु वयामानानं दिसत नाही, परंतु मोतीबिंदू झाला आहे हे देखील काही लोकांना कळत नसतं.
आणि त्यांकरता सुनील सुतारांच्या माध्यमातून पुढाकार घेतलेले असे का कॅम्प हे वरदान ठरत असतात. आज पूर्ण सोसायटीच्या नागरिकांनी तर सहभाग घेतला आहे, परंतु सोसायटीमधले कर्मचारी, मग सिक्युरिटी गार्ड असतील, हाऊसकीपिंगचे असतील, इतरत्र अकाउंट्स किंवा इतर विभागातले कर्मचारी, या परिसरामधले काही आवश्यक असलेले काम करणारे घटक यांचा देखील कॅम्पमध्ये समावेश केलेला आहे. कारण ही लोकं एवढी बिझी असतात की त्यांचा सकाळची शिफ्ट, नाईट शिफ्ट, त्यानंतर मग पुन्हा दिवसाचा सुट्टीचा वार नसतो. त्यामुळे आपल्याला स्वतःला, मग तो म्हणजे पुरुष असेल किंवा महिला असेल, जर आपलं चेकअप करायला जायचं तर वेळ मिळत नाही. मग अशा वेळेस चेकअप मुलांचा केला जातो, घरातल्या पुरुष मंडळींचा केला जातो, परंतु महिला वर्ग या संपूर्ण चेकअपपासून दूर राहतो, वंचित राहतो. त्यामुळे त्यांचा आजार हा वाढतो. परंतु अशा कॅम्पमध्ये जे सुनील सुतारनी फक्त सोसायटीकरता नाही तर कर्मचाऱ्यांकरता देखील पुढाकार घेतला आहे. त्यामध्ये सगळे ज्यांना थोडंफार जो आजार आहे किंवा त्रास आहे किंवा डिफिशियन्सी आहे या समजून त्याच्यावर योग्य पद्धतीचा उपचार केला जाईल, त्यांना योग्य औषधं दिली जातील आणि त्यांचं एक सुदृढ शहर, आपल्या शहराचं एक आपण कॉन्सेप्ट ठेवलं की हेल्दी नवी मुंबई. हेल्दी नवी मुंबई म्हणजे काय, या शहरातलं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं, व्यवस्था चांगल्या आणि त्याचबरोबर या शहरातले नागरिक देखील हेल्दी असले पाहिजेत, त्यांनी नियमित व्यायाम केला पाहिजे, हेल्थची तपासणी केली पाहिजे आणि अशा गोष्टीकरता असे कॅम्प हे मदतगार ठरत असतात. त्यामुळे आपला वाढदिवस फक्त आपला म्हणून साजरा न करता आपण या माध्यमातून समाजाला काय देऊ शकतो अशा पद्धतीचा दृष्टिकोन हा सुनील सुतार आणि त्यांच्यासोबत काम करणारे नवी मुंबईमधील जे त्यांचं फाउंडेशन आहे, त्यांची जी संस्था आहे तिच्या माध्यमातून देखील काम केलं जातं आहे. त्यांच्या संस्थेचं काम देखील, ज्या संस्थेचे सदस्य आहेत ते नवी मुंबईपुरतं सीमित नसताना संपूर्ण एम एम आर रिजन किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील ही संस्था काम करते. त्यामुळे आपलं समाजसेवेचं कार्य हे मानवतेला धरून आहे. या समाजातल्या ह्या ह्या विश्वातले जी मा प्रत्येक व्यक्ती आहे तिला आपल्याकडून सहकार्य झालं पाहिजे, प्रत्येकाला माणुसकीची वागणूक दिली पाहिजे, अशा प्रकारचा विचार घेऊन सुनील सुतार हा नाईक साहेबांचा एक म्हणजे एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि माझा सहकारी, याला सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्ते. आज वा माझ्या वाढदिवसानिमित्त पाम बीच रेसिडेन्सी या ठिकाणी सी बिझनेस सेंटरमध्ये हेल्थ कॅम्प नवी मुंबई वेलफेअर असोसिएशनच्या अनुषंगाने हा हेल्थ कॅम्प या ठिकाणी ठेवलेला आहे. उद्देश असा असतो की आज आपण या धाकधुकीच्या जीवनामध्ये आपण स्वतःची काळजी कमी घेतो आणि बाकीच्या गोष्टी आपण जास्त करतो, सर्व व्यस्त असतात. तर मी असं म्हणजे माझ्या बड्डेच्या निमित्ताने या ठिकाणी हेल्थ कॅम्प ठेवून आपण समाजाला किती उपयोगी पडो, म्हणजे बड्डे सेलिब्रेशन असावा पण त्याच्याबरोबर समाज उपयोगी उपक्रम पण असावे, हे माझ्या मनात आलं. माझ्या या सोसायटीमध्ये सहाशे चौदा फ्लॅट आहेत, जवळजवळ तीन ते चार हजार लोक या ठिकाणी राहतात आणि मला असं वाटलं की आपल्या लोकांसाठी, या वॉर्डसाठी म्हणजे मी सर्वांना आवाहन केलेलं आहे की या ठिकाणी सर्वांनी येऊन त्या ठिकाणी याचा लाभ घ्यावा. मग आमच्या इकडची सेक्युरिटी सेक्युरिटी टीम असेल, हाऊसकीपिंग टीम असेल, इथले पी एम एस असतील, सॉफ्ट सर्व्हिस असेल, सर्व लोकांनी या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घ्यावा. कारण का म्हणजे आता असं आपण म्हणतो की आपण आपल्या जास्त वय नाही किंवा आपण यंग आहोत, आपल्याला काही नाही, पण कधीही काही होऊ शकतो, म्हणून त्याची प्रॉपर चेकिंग झाली पाहिजे, मॉनिटरिंग झाली पाहिजे. त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी जे हेल्थ कॅम्प ठेवलं त्याच्यामध्ये ई सी जी झाली, ब्लड शुगर झालं, I checkup झालेलं. आता तुम्ही बघा की बरेच लोक मोबाईलमध्ये ती स्क्रीन अख्खा दिवस म्हणजे उठल्यापासून तर झोपेपर्यंत लोक त्या मोबाईलमध्ये मॅसेज बघतात, कॉलिंग बघतात, बऱ्याचशा गोष्टी आता स्मार्टफोनमुळे ईमेल झाले, बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये आपण बघत असतो आणि डोळ्याला जो ताण येतो ते ताण हल्ली अर्ली एजमध्ये लोकांना चष्मे लागलेले आहेत, अर्ली एजमध्ये लोकांना नंबर्स लोकांचे वाढलेले आहेत. त्या अनुषंगाने लोकांना ती checkup, free checkup, free health checkup म्हणजे टोटली फ्री, त्याच्यामध्ये कुठलाही एक रुपया न घेता आम्ही त्या ठिकाणी चष्मे वाटपही देखील ठेवलेलं आहे. आणि बाजूला रक्तदान केमिस्ट ब्लड सेंटरच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही ब्लड कॅम्प पण ठेवलेला आहे. त्या ठिकाणी बरेचसे लोक ते आपलं स्वतःचं ब्लड देऊन त्या ठिकाणी समाजाला हे ब्लड बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये जातं आणि ज्या लोकांना, ज्या रुग्णांना त्याची आवश्यकता असते त्या रुग्णांना ते भेटतं. आताच आम मी बघितलं की एक लेडी ओ पॉझिटिव्ह तिचं ब्लड ग्रुप निघालं. हे ओ पॉझिटिव्ह, ओ निगेटिव्ह हे खूप रेअर ब्लड ग्रुप असतात. या अनुषंगाने बऱ्याचशा आपण लोकांना समाज उपयोगी आणि त्यांच्या हेल्थ उपयोगी आपण गोष्टी प्रोव्हाइड करत असतो. आणि बऱ्याच वेळेला ह्या म्हणजे धाकधुकीच्या आणि अति बिझी लाईफमध्ये, बिझी शेड्यूलमध्ये अशा प्रकारचे कॅम्प जर डोर स्टेपमध्ये अवेलेबल असतात तर त्याचा लाभ रेसिडेंट घेतात आणि तेच मला ते आनंद आहे माझ्या या बड्डेच्या निमित्ताने.
Hello. Yes, good morning. We all have gathered over here to celebrate the birthday of, of our lover, lovely Sunil Sutarji. I have never seen a person as energetic and having such a powerful aura as him. Okay. And I have seen him very closely during COVID. He was helping people, arranging for vaccines, arranging for injections, and also a lot of donations were being done where people were given food, ration, all these things. And now also he's come up with a very good concept, like uh, of doing all this blood donation camp, medical checkup. So because many times what happens, people don't realize that they're having some problems. And they once they just come here, and you might find that somebody finds something which is wrong with their body, and it is better that it is checked on regular intervals. So Keeping this in mind, he has organized for this. And like he rightly said, that he is following the steps of our great guardian minister, ex-guardian minister, Mister Ganesh Naik, who always used to tell us that, you know, we should be, you should make sure that you are of some use to the society. So Sunil Sutar Sahib is doing the job perfectly and ready to, always ready to help people. And all people, any people, all the people can go to him anytime, any time of the day, and he is always ready to help. I just wish him that God blesses him, God blesses him with abundance and peace and happiness. Thank you.
Sunil Sutar साहेबांचं एकदा अभिनंदन करतो आणि त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. आज जर तसं बघितलं, सुतार साहेबांचं काम कोरोनापासून किंवा अडलेल्या नडलेल्या वेळात कधीही त्यांनी कुणीही हात हाक दिली तर ते वेळेवर धावून जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे एक दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस, सदाबहार, नंतर आपण म्हणतो ना की दानशूर, अशी समाजात फार कमी लोकं असतात. त्याच्यातली एक व्यक्ती म्हणजे सुनील सुतार साहेब आमचे. माझ्या गेल्या पंधरा वीस वर्षांपासून त्यांच्या जवळचे संबंध आहेत. ते माझ्या सुखदुःखात, आम्ही त्यांच्या सुखदुःखात नेहमी धावून जात असतो आणि ह्या गुणामुळेच ते एवढे सगळीकडे सुप्रसिद्ध आहेत. तर मी ईश्वराला परत एकदा प्रार्थना करतो, त्यांना सुख समृद्धी, त्यांचं आयुष्य भरभराटीत जावं आणि त्यांची जी काय स्वप्न असतील ती आमच्या शुभेच्छा आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावं, ही देवाचरणी प्रार्थना.